Nanded का ऐसा कोई सिटी नहीं है पूरे महाराष्ट्र में.
नमस्कार, मी ऋषिका बोरा, NamasteNanded या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण एका नवीन व्हिडिओसोबत बाहेर आलो आहोत. तर ते जे विद्यार्थी बाहेरगावून शिकण्यासाठी नांदेडमध्ये आलेले आहेत, तर त्यांना आपण विचारूयात की त्यांना नांदेडमध्ये काय काय आवडते आणि नांदेडच त्यांनी का निवडलं.
पूजा घोडके.
तुझं?
सिद्धी सावके.
अच्छा, तर कुठून आलाय तुम्ही?
आम्ही वाशिम जिल्ह्याचे आहोत.
तू?
वाशिममधूनच.
ठीक आहे, नांदेडमध्ये काय आवडतं?
नांदेडचा सगळ्यात फेमस म्हणजे ट्युशन एरियाच, ट्युशन क्लासेस, इथले जे शिक्षक वगैरे टीम आहेत तेच खूप फेमस आहेत सगळीकडे.
तुला?
ट्युशन एरियाच.
अच्छा, तर तुम्ही वाशिम सोडून नांदेडच का निवडलं?
कारण इथला रिझल्ट वगैरे जे सोशल मीडियामुळं जे माहिती मिळाली की ते शिक्षण डॉक्टर इंजिनियरसाठी सगळ्यात जास्त क्लासेस वगैरे आणि ते एक्सपिरियन्स टीम आहेत शिकवणारे, त्यामुळे इथेच.
सर्वजण असं म्हणतात की नांदेडला ट्युशन एरिया वगैरे वेगवेगळे प्रिपरेशनसाठी जे आपले स्पर्धा परीक्षा वगैरे असतात त्याच्यासाठी वेगवेगळे स्टुडंट ती तयारी करायला जेव्हा येतात ते नक्कीच त्यांना सक्सेस मिळते आणि जे पाहावं ते सगळं नॉलेज त्यांना इथून मिळते.
बट नांदेडमध्ये गुरुद्वारा खूप फेमस आहे इथे, एक तर हिस्टॉरिकल प्लेस आहे ती, तर त्यामुळे तिथे जायला थोडं आवडेल.
प्रणय जायसवाल.
कहाँ से?
मैं यवतमाल के पास, यवतमाल डिस्ट्रिक्ट पांढरकवड़ा.
अच्छा, Nanded में सबसे ज़्यादा क्या पसंद है?
Nanded का फास्ट फूड. RCC की जो फैकल्टी है वो मेरा मानने में ऐसा था कि RCC जो है वो पहले से ही उनकी टीचिंग में जैसे टॉपर्स वगैरह, वो यहाँ की टीचिंग का वैसा पैटर्न ही वैसा ही था, बहुत अच्छी टीचिंग थी, प्रोवाइड थी और Nanded में ही बेस्ट फैकल्टी थी इसलिए.
माझं नाव कांबळे केतन कुमार सुनील आहे. मी राहणार कंधारचा आहे आणि नांदेडला नीट करण्यासाठी आलेलो आहे. माझं हे फर्स्ट रिपीट आहे आणि फर्स्ट रिपीट आहे, मी IIBला आहे. नांदेडमध्ये Nanded एक चांगलं वातावरण पूर्ण शहर आहे. खायला जसं की आपल्या इथं अण्णा इडली वगैरे फेमस आहे, माझ्या रूमच्या जवळ आहे, त्याच्यामुळं सकाळी नाश्ता वगैरे त्याच्यासाठी चांगला आहे.
सायली.
कुठून आहेस तू?
भंडारा.
बरं बरं, भंडारा सोडून इथं नांदेडमध्ये काय यावंसं वाटलं?
नांदेडमध्ये एक म्हणजे डॉक्टर व्हायचं स्वप्न घेऊन आलो होतो आणि नांदेडमध्ये जी शिकवण्याची पद्धत जी आहे, एकदम शिक्षकांची जी पद्धत आहे शिकवण्याची ती एकदम साधी सोपी आणि एकदम मजेत कसं शिकवणं होते ना, तर त्यांचं लवकर कॉन्सेप्ट वगैरे समजतं आणि खूप छान तरी म्हणजे पद्धतीने.
बरं, नांदेडमधला असं कुठला आवडता पदार्थ आहे की त्या ठिकाणी तुम्ही खायला जाता?
वडापाव आणि पाणीपुरी.
कुठली?
वडापाव तिकडे हटके वडापाव म्हणून आहे.
बरं.
तिथलं. आणि ती संजय पाणीपुरी म्हणून आहे तिथं.
ओके. बरं, आणखी नांदेडमधलं काय आवडतं बरं? कुठलं ठिकाण असं असं मैत्री तुम्ही दोन चार मैत्रिणी असता, तिथं तुम्ही जाता चहा प्यायला वगैरे वगैरे, असं फेमस ठिकाण कुठलं आहे नांदेडमधलं?
एक तर पागल चाय आणि एक प्रेमाचा चहा.
ओके.
मेरा नाम है पठान नबील अहमद खान बसमत.
Nanded ही क्यों पसंद है?
Nanded अच्छा है, बल्कि Nanded पसंद है. Nanded का ऐसा कोई सिटी नहीं है पूरे महाराष्ट्र में. Nanded में ऐसी कोई जगह है. ये पागल चाय है.
माझं नाव अभिषेक रोहिदास राठोड.
राहायला कुठे आहेस?
जालना.
नांदेडच का आवडते?
तिथं शाळा शिकायला भारी आहे, क्लासेस भारी आहे.
अच्छा, कोणत्या क्लासमध्ये?
RCC.
ठीक आहे. असं कोणतं ठिकाण आहे जे तू मित्रासोबत जाऊन म्हणजे गप्पा मारत बसतो या किंवा चांगलं वाटतं तुला?
विसावा गार्डन.
माझं नाव कार्तिक कावळे.
कुठून आलाय?
वाशिम.
ठीक आहे. नांदेडमध्ये खायला काय आवडतं?
नांदेडमध्ये पाणीपुरी, पावभाजी, हां, मंचुरियन भारी भेटते. इकडे आसना आहे जायला.
कृष्णा भोसले.
कुठला आहेस प्रॉपर?
मी हिंगोलीचा.
हिंगोलीचा. कुठल्या कॉलेजला आहेस?
मी इथं IIBला आहे.
IIBला.
हां.
बरं, हिंगोली सोडून नांदेडमध्ये काय यावंसं वाटलं?
शिक्षणासाठी.
शिक्षणासाठी.
हां.
पण का, काय प्रमुख कारण काय?
प्रमुख कारण इथलचं खूप भारी आहे शिक्षण. पुन्हा दुसरं खूपच भारी आहे सगळं.
काय दुसरं काय?
फिरायला याला.
अच्छा.
हां.
दिव्या सुधाकर आलगडे.
कुठून आले?
जालना.
तुझं नाव?
श्वेता सोमनाथ राठोड.
तू कुठून आले?
जालना.
अच्छा, मला सांगा नांदेडमध्ये काय काय आवडतं?
नांदेडमध्ये एज्युकेशन भारी आहे आणि फिरण्यासारखं वातावरण पण भारी आहे.
आणि तुला?
तेच, एज्युकेशन भारी आहे नांदेडमध्ये.
अच्छा, तर तुम्ही जालना सोडून नांदेडमध्येच का आले शिक्षणासाठी?
नांदेडमध्ये जालन्यासारखं विशेष एज्युकेशन आहे.
अच्छा, आणि तू?
मी पण तेच, तिच्यासोबतच आली.
ठीक आहे. आता तुम्ही मैत्रिणी मैत्रिणी बाहेर जात असाल फिरायला, तर असं कोणतं ठिकाण आहे जे तुम्हाला नांदेडमध्ये आवडते?
हां. गुरुद्वार.
तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.